MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
समता नगर येथील हॉटेल अलंकार मध्ये क्रांतीसूर्य जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांची 893वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी नगरसेवक श्री युवराज बाप्पा नळे यांनी महात्मा बसवेश्वर यांच्या जीवनावर प्रकाश टाकला आणि त्यांचे विचार आपल्याला जीवनात आत्मसात करून आपले जीवन कसे चांगले करता येते ते सांगितले. श्री नाना घाडगे यांनी आपले विचार व्यक्त करताना महात्मा बसवेश्वर यांनी 12व्या शतकात कशाप्रकारे अंधश्रद्धेवर प्रहार केला ते सर्वांना सांगितले आणि आपणही आपल्या जीवनात श्रद्धा ठेवावी परंतु अंधश्रद्धा ठेवू नये असे विचार व्यक्त केले. श्री महेश काटे, श्री सतीश कानडे, श्री ऋषिकेश चपने यांनी यावेळी बोलताना महात्मा बसवेश्वर यांनी अनुभव मंटपच्या माध्यमातून केलेले कार्य सांगितले आणि आपणही त्याचप्रमाणे श्री किरण शेटे, श्री मच्छिंद्रनाथ कदम यांनी बोलताना बसवेश्वरांनी आपल्या आयुष्यात जातीयवाद मिटवण्यासाठी कशाप्रकारे कार्य केले हे सांगून आपणही जातीयवाद करू नये असा सल्ला दिला. श्री विठ्ठल आप्पा खरे, श्री शिवरत्न खरे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.